नमस्कार. तर आज आपण पाहणार आहोत की गुढीला साडी कशी नेसवायची आणि त्याचबरोबर या पवित्र सणाची खास माहितीसुद्धा जाणून घेणार आहोत. गुढी उभारण्याची प्रथा का आहे? गुढीला बांबूची काठीच का वापरतात? गुढीवर रेशमी वस्त्र किंवा साडी का नेसवतात? गुढीवर फुलांची माळ, साखरेचा हार का लावतात? गुढीच्या शेंड्यावर कलश का ठेवला जातो? त्याच्यानंतर गुढीपाडव्याला कडुलिंबाचे पानं का खातात? याची सविस्तर माहिती मी तुम्हाला आज सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण मी तुम्हाला या सणाच्या काही खास महत्त्वाच्या गोष्टीसुद्धा सांगणार आहे. सर्वात पहिले म्हणजे आपण त्याचं महत्त्व बघू. गुढीपाडवा हा हिंदू नववर्षाचा शुभ दिन मानला जातो. या दिवशी प्रभू श्रीरामाने रावणावर विजय मिळवून अयोध्येत प्रवेश केला अशी मान्यता आहे. तसेच काही ठिकाणी हा सण ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली त्या दिवसाच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. गुढी उभारण्याचा मुख्य उद्देश म्हणजे विजय, आनंद आणि समृद्धीचे प्रतीक म्हणून तिची स्थापना कर करतात. ही गुढी म्हणजे मंगलसूचक असून तिच्या उपस्थितीने घरात सकारात्मक ऊर्जा येते असे मानले जाते. तर आपण अशा पद्धतीने एक साडी घ्यायची आहे आणि हा पीस घ्यायचा आहे त्याच्याबरोबर. तर आपण लाल, पिवळा, हिरवा असं फक्त काळा कलर आपण या गुढीसाठी घ्यायचा नाही आहे. तर आपण ही मी अशी एक साडी घेतलेली आहे. तर तुम्हाला मी ती साडी कशी नेसवायची तर हे पुढं तुम्हाला मी दाखवणारच आहे, परंतु अशा पद्धतीची ही साडी आपण घ्यायची आहे. तर गुढी ही मांगल्याचे व ऐश्वर्याचे प्रतीक असल्याने तिला सुंदर रेशमी वस्त्र म्हणजे साडी नेसवली जाते. यामुळे गुढी अधिक आकर्षक दिसते व तिचे सौंदर्यसुद्धा वाढते. काही जण नऊवारी साडीसुद्धा वापरतात, तर काही ठिकाणी फेटा किंवा दुपट्टाही वापरतात. तर आपण आता पुढं काठीचं बघू. ही बांबूची काठी आहे बघा, याला मी कलर दिलेला आहे. तर आपण ही सुद्धा आपण गुढीसाठी वापरणार आहोत. तर गुढीसाठी का बांबूची काठी वापरण्याचे एक विशेष कारण आहे. बांबू हा एक मजबूत व लवचिक वनस्पती आहे. तो तुटत नाही, त्याला दीर्घायुष्य आहे आणि तो वाढीचे, समृद्धीचे प्रतीक मानले जाते. म्हणूनच गुढीसाठी बांबूची काठी वापरण्याची प्रथा आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे गुढीसाठी हळदी कुंकू लागणार आहे. त्याच्यानंतर हा साखरेचा हार, त्याच्यानंतर फुलांचा हार आणि कडुलिंबाची ही पानं लागणार आहेत बघा आपल्याला. अशा पद्धतीने त्याला तुरेसुद्धा असले पाहिजे. अशा पद्धतीने आपण हे सर्व घ्यायचं आहे.
फुलांची माळ ही पवित्रतेचे आणि शुद्धतेचे प्रतीक आहे. तसेच साखरेच्या गाठी लावण्यामागे एक असा अर्थ आहे की नवीन वर्ष गोड जावो, समृद्धी लाभो, त्यामुळे गुढीला साखरेचा गाठीचा हार घालण्याची परंपरा आहे. तसेच गुढीपाडव्याच्या दिवशी कडुलिंबाची चव घेण्याची परंपरा आहे. कडुलिंबाची चव तिखट व कडसर असते, पण त्यात औषधी गुणधर्म असतात. जीव जीवनात आनंद व दुःख दोन्ही येतात हे शिकवण्यासाठी हा सोहळा केला जातो. आता आपण एक कलश घेतलेला आहे आणि असा प्रकारचा एक लाल कलरचा धागासुद्धा लागणार आहे आपल्याला. तर त्याच्यानंतर आपण या कलशावर अशा पद्धतीने एक स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. तर हे लाल आपण हे कुंकवाचं स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. तर हा कलश गुढीच्या टोकावर हा तांब्याचा कलश ठेवला जातो, कारण तांबे हा शुद्धतेचे प्रतीक मानले जाते. तसेच शुभ आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. काही ठिकाणी चांदीचा किंवा पितळेचा कलशसुद्धा वापरला जातो. तर अशा पद्धतीने याला आपण स्वस्तिक काढून घ्यायचे कुंकवानी आणि अशा प्रकारे इथून या स्वस्तिकच्या बाजूने दोन दोन रेषा कुंकवाच्या ओढून घ्यायचे आहेत आपण अशा पद्धतीने. आणि त्याच्यानंतर आजूबाजूने चार आपण या कुंकवाच्या रेषा अशा ओढून घ्यायच्या. तर आपण हे आता बा बाजूला ठेवून देऊ, ते म्हणजे सुकून जाईल, आपल्याला गुढीसाठी हे लागणार आहे, तुम्हाला मी दाखवते. त्याच्यानंतर आपण काय करू, आता ही साडी घ्यायची आपण जी घेतलेली आहे ती, तर कोरेच वस्त्र घ्यायचे आणि आपण आता कशा पद्धतीने गुढीला साडी नेसवायची ते तुम्हाला मी दाखवते. अगदी साध्या पद्धतीने अगदी दोन मिनिटांमध्येच ही साडी नेसून होती बघा. तर मी ही साडी न उलगडता फक्त एवढीच उलगडून घेतलेली आहे घडीवर आणि आता हातावर मी अशा पद्धतीने त्याच्या फक्त निऱ्या घालून घेणार आहे. तर ही मोकळी करून घेतली मी साडी, थोडीच मोकळी केली आहे, पूर्ण साडी सो मोकळी करायची नाही. आणि आता आपण हातावर याच्या अशा पद्धतीने त्याच्या निऱ्या घालून घेऊ. तीन किंवा चारच येतात. तर हे बघा अशा पद्धतीने आलेले आहे. आणि आता त्या व्यवस्थित धरून खाल खालीसुद्धा आपण त्या व्यवस्थित हाताने करून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने या करून घ्यायच्या आहेत. व्यवस्थित त्या एकाला एक जोडल्या जातात, कारण हे काठीला घा घालायची असती, त्याच्यामुळे ती पूर्ण उलगडली तर व्यवस्थित ती आपल्याला नेसवता येत नाही. म्हणून अशा सोप्या पद्धतीने आपण ही गुढी आपण गुढीला अशी साडी नेसवायची. हे बघा अशा पद्धतीने मी तुम्हाला दाखवलं त्या प्र पद्धतीने हे करून घ्यायचे. आणि आता हा पीस घ्यायचा आहे अगोदर आणि तो त्याला अशी घडी मारून घ्यायची. तो पीस अगोदर आपण लावून घ्यायचा आहे अशा पद्धतीने, काठ पुढे येईल अशा पद्धतीने करायचं आहे. आणि त्याच्यानंतर साडीचंही तसंच करायचे. खाली थोडंसं मुडपून घ्यायची आपण साडी आणि काठी जरा लांब घ्यायची आहे, कारण आपल्याला ती उंच अशी उभं राहायची आणि असा लाल कलरचा धागा त्याला बांधायचा आहे. त्याच्यानंतर आपण हा असा कलश ठेवून घेऊ. तर अशा पद्धतीने त्याला कलश आपण टाकून घ्यायचा आहे आणि त्या कलशाच्या आतमध्ये आपल्याला कडीलिंबाची पानंसुद्धा घालायची आहे. तर मी पुढं दाखवते मी तुम्हाला कसं केलं आहे ते. तर हे जे एवढं झाल्यावर आपण आता एक हार घालून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर साखरेचा हार घालायचा आहे आपण. तर अशा पद्धतीने ही गुढी उभारली जाते आणि कडीलिंबाच्या पानालासुद्धा तुरे असतील ते आपण घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने आपली ही गुढी दिसते. आपण वेगवेगळ्या पद्धतीने सुद्धा सजवू शकतो. तर आज आपण पाहिले की गुढीला साडी कशी नेसवायची व त्याची माहिती मी तुम्हाला आज दिलेली आहे. तर कमेंटमध्ये मला तुम्ही तुम्ही गुढी कशी उभारता हे मला नक्की सांगा आणि तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.